आज गोल्डीच्या किचनमध्ये बनणार आहे कारल्याची चटपटीत भाजी. त्यासाठी कारली मिठाच्या पाण्यात उकडून तीन चार वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता ही बघा उकडलेली स्वच्छ धुतलेली कारली. त्यासाठी आपण घेतली मोहरी, लाल मिरचीचा ठेचा, चिंचेची चटणी, त्यानंतर हिंग, भाजलेली जिरा पावडर, धण्याचं कूट, हळद आणि ही कोथिंबीर. आता आपण कढईमध्ये टाकतोय मोहरी, त्यानंतर हिंग, त्यानंतर हळद आणि आता आपण लाल मिरचीचा ठेचा टाकून हे छानपैकी मिसळून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण ही कारली टाकतोय. कारली टाकल्यानंतर पण आपण छानपैकी याला वेल मिक्स करून घ्यायचं आहे. हे वेल मिक्स करून घेतलं मी. आता चिंचेची चटणी त्यामध्ये टाकली, पुन्हा एकदा छानपैकी मिसळलं, त्यामध्ये भाजलेली जिरा पावडर, दाण्याचं कूट टाकलं आणि याला आपण पुन्हा एकदा छानपैकी मिसळून घेतो आहे. आता ही आपण राहिलेली karlyachibhaji काढून घेऊ. थोडी थोडी कोथिंबीर यावर आपण घालतो आहे. तर आपली ही कारल्याची चटपटीत भाजी तयार झाली. पण रोज किंवा आठवड्यातनं दोनदा खाल्ली तर मात्र जळती लागते. तर ही चटपटीत भाजी एन्जॉय.